मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या परिवारात. हो, मी चुकीचं नाही बोलत. हे माझं चॅनल नाही, हे आपलं चॅनल आहे. कारण तुम्ही सगळे मिळूनच हा प्रवास दिव्य, पवित्र आणि आपुलकीने भरलेला बनवता. आज आपण सुरू करतोय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचा अध्याय दहावा. अत्यंत दैवी, अत्यंत महत्त्वाचा आणि श्रद्धेला आणखी खोल नेणारा असा अध्याय. पण एक महत्त्वाची गोष्ट, जर मित्रांनो तुम्ही अध्याय एक ते नऊ अजून ऐकले नसतील तर नक्कीच एकदा ऐका, कारण त्या नऊ अध्यायामध्ये प्रभूंच्या लीलांची बीजं पेरली गेली आहेत आणि आता अध्याय दहामध्ये त्या लीलांचे फूल उमलू लागणार आहे. अध्याय पहिला ते नऊ गेले असतील तुमच्या डोक्यावरून किंवा ऐकायला वेळ झाला नसेल तर हरकत नाही, या अध्यायानंतर ते अध्याय ऐका. जो कोणी संपूर्ण चरित्र क्रमाने ऐकतो त्याच्यावर प्रभूंची कृपा दशपटीने वर्षाव करते, हे अनुभवी भक्त सांगून गेले आहेत. आता मित्रांनो, आजचा दिवसही साधा नाही. आज तुम्ही हा अध्याय ऐकायला बसलात म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांनी तुमच्या जीवनात काहीतरी विशेष लिहायला सुरुवात केली आहे. काही जण म्हणतात, काय फायदा होतो हे अध्याय ऐकून? मी त्यांना एकच सांगते, तुम्ही दुसऱ्यांचा फायदा पाहू नका. तुम्हाला काय मिळतंय, तुमचे मन किती शांत होतंय, तुमच्या घरात किती दिव्य ऊर्जा निर्माण होतीये याकडे लक्ष द्या. हा प्रवास फक्त शब्दांचा नाही, तो अनुभवांचा आहे, तो मनाचा आहे आणि आपल्या या परिवाराचा आहे. आता मित्रांनो, श्वास हलके करा, मन शांत करा आणि पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनोभावे सुरू करतोय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचा अध्याय दहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरवे नमः, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरवे नमः, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय दहा. नरसिंह मूर्तीचे वर्णन. पीठिकापुरम नगरीत सुबय्या श्रेष्ठी नावाचे एक वैश्य गृहस्थ राहत होते. त्यांचे वाण्याचे दुकान होते. एकदा अप्पलराज शर्मा यांचे घरी ऐनविली या गावाहून बरेच पाहुणे आले होते. त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन-धान्य नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसत. श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या घरी करीत असलेल्या पौरोहित्याबद्दल मिळणारे धन कसाबसा उदरनिर्वाह करण्यापुरते असे. नाईलाजास्तव अप्पलराजा शर्माने सुबय्याच्या दुकानातून एक वराह एवढ्या किमतीचे धान्य उधार नेले होते. बंधुगण परत गेल्यानंतर ही रक्कम परत करावी असे सुबय्याने अप्पलराज शर्मांना बजाविले होते. परंतु शर्मा त्यांचे देणे देऊ शकले नाहीत आणि सुबय्याने त्या एक वराह रकमेवर चक्री व्याज लावून खोटे हिशोब दाखवून दहा वराह देणे बाकी असल्याचे शर्मांना कळविले. सुबय्याचा मानस अप्पलराज शर्मांचे राहते घर लुबाडण्याचा होता. श्री नरसिंह वर्मा आणि व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांनी असे होऊ दिले नाही. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना सुबय्या व्यंग्याने म्हणाला, राजशर्मा जर त्यांचे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रांपैकी एकास त्यांच्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा स्वतः चाकरी करण्यास यावे. सुबय्याचे हे बोलणे ऐकून श्रेष्ठींच्या डोळ्यात पाणी आले. श्रीपादांनी ते अश्रू आपल्या चिमुकल्या हातांनी पुसले आणि सुबय्याकडे वळून म्हणाले, अरे सुबय्या, तुझे ऋण मी फेडीन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही. बाळ श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सुबय्याच्या दुकानात आले. तितक्यात एक जटाधारी संन्यासी त्यांचे दुकानात आला. तो सुबय्याचे दुकान शोधीत होता. त्याला एक तांब्याचे पात्र विकत घ्यावयाचे होते. तो सुबय्याला म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुबय्याच्या दुकानात बत्तीस शती तांब्याची पात्रे होती. परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच पात्र शिल्लक आहे. त्याला दहा वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्याची केवळ एकच अट होती, ती अशी की व्यंकटप्पय्या यांच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी ते पात्र आपल्या हातांनी त्या संन्याशास द्यावे. या अटीनुसार श्रीपादांनी ते पात्र त्या जटाधारी संन्याशास दिले. पात्र देताना श्रीपाद हसत म्हणाले, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी, मुले वाट पाहत आहेत. तो संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. यावेळी सुबय्या म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पलराज शर्मा यांच्याकडून यावयाचे असलेले दहा वराहाचे ऋण मला फिटल्यासारखे वाटत आहे. या क्षणी श्रीपाद ऋणातून मुक्त झाले. व्यंकटप्पय्या म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुबय्याने तसे केले. श्रीपाद प्रभू आणि व्यंकटप्पय्या घरी गेल्यानंतर सुबय्याने आत जाऊन पाहिले त्यावेळी तेथे एकतीस पात्रांपैकी केवळ एकच पात्र होते. श्रीपाद प्रभूंच्या लीला अनाकलनीय, अगम्य आणि अचिंत्य होत्या. त्यांच्या समोर जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता आणि सुबय्या किती दुर्दैवी! श अनाकलनीय लीलेने श्रीपाद प्रभूंनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या अष्टविधा प्रकृतीच अष्टभारी आहेत. या माझ्या शरीरातून दशादिशांमध्ये शक्तिस्वरूप असणारे स्पंदने क्षणाक्षणाला प्रवर्तित होत आहेत. अशा प्रकारे प्रत्येक क्षणाला एका एका कलेमधून शरीर, मन आणि आत्मतत्त्वामधून एक हजार स्पंदने प्रवर्तित होतात. या प्रकारे सोळा कलांमधून एकूण सोळा हजार स्पंदने प्रवर्तित होतात. याच माझ्या सोळा हजार गोपिका आहेत. पूर्वावतारात त्या सर्व कला मानवरूपात आविर्भूत झाल्या होत्या. या अवयवात त्या सगळ्या निराकार राहून स्पंदनशील आहेत. विविध देवतांद्वारे माझी पूजा आराधना करण्यात काही चूक नाही. ती माझीच आराधना आहे. माझ्यातील शिवस्वरूप, विष्णुरूप आणि ब्रह्मस्वरूप यांची आराधना करता येते. याप्रमाणे विविध देवतांमधील स्वरूपांची आराधना करू शकतात. वेगवेगळ्या साधना पद्धती साधकाच्या विविध साधना व्यवस्था अवस्था, काळ, कर्म, कारण या अनेक जीवाच्या अवस्थावर प्रभाव टाकीत असतात. नरसिंहाची तेहतीस रूपे. नरसिंह राजवर्याला त्या राखी नरसिंहाने तेहतीस रूपात दर्शन दिले होते. ती रूपे अशी: एक. कुधरूप नरसिंह, दोन. कोपन नरसिंह, तीन. दिव्य नरसिंहमूर्ती, चार. ब्रह्मांड नरसिंहमूर्ती, पाच. समुद्र नरसिंहमूर्ती, सहा. विश्वरूप नरसिंहमूर्ती, सात. वीर नरसिंहमूर्ती, आठ. रौद्र नरसिंहमूर्ती, नऊ. वच नरसिंहमूर्ती, दहा. विविच्च नरसिंहमूर्ती, अकरा. धूम नरसिंहमूर्ती, बारा. वहीन नरसिंहमूर्ती, तेरा. व्याघ्र नरसिंहमूर्ती, चौदा. विडाल नरसिंहमूर्ती, पंधरा. ओम नरसिंहमूर्ती, सोळा. पाताळ नरसिंहमूर्ती, सतरा. अद्भुत नरसिंहमूर्ती, तेवीस. वेग नरसिंहमूर्ती, चोवीस. विदारण नरसिंहमूर्ती, पंचवीस. योगानंद नरसिंहमूर्ती, सव्वीस. लक्ष्मी नरसिंहमूर्ती, सत्तावीस. भद्र नरसिंहमूर्ती, अठ्ठावीस. राज नरसिंहमूर्ती, एकोणतीस. वल्लभ नरसिंहमूर्ती. यानंतरच्या तिसाव्या नरसिंहमूर्ती म्हणून श्रीपाद वल्लभांना पाहिले. एकतिसाव्या अवतारात श्री नरसिंह सरस्वती अवतारात आणि बत्तिसाव्या नरसिंहमूर्ती रूपात प्रज्ञापूरचे स्वामी समर्थ यांना पाहिले. श्री श्रीनिवासावतारात शकल्या मासामध्ये श्रावण नक्षत्रावर द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्धयोगावर श्री व्यंकटेश अच्छी रूपात प्रकट झाले. वैशाख शुद्ध सप्तमीला निलंबी नाम संवत्सरामध्ये त्याने कुबेराकडून धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले. श्री पद्मावती देवी मृगशिरा नक्षत्रावर जन्मली तर श्रीनिवास श्रावण नक्षत्रावर अवतरले. वैशाख शुद्ध दशमीला उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर श्रीनिवासाचा पद्मावतीबरोबर विवाह संपन्न झाला. श्रीनिवास प्रभूसुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये अवतरले.
पाळवाच्या वशातील सुधन्वाला नागकन्येद्वारे झालेला पुत्र आकाश महाराज याचा भाऊ तोंडमान वसुदान आकाश महाराजाचा मुलगा. श्रीनिवास प्रभूंनी अगस्ती महर्षीच्या सल्ल्यानुसार अर्धराज्य तोंडमानला दिले व अर्धराज्य वसुवासूला दिले. त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य नामाचे संकीर्तन केले. दुसऱ्या दिवशी श्रीपादाच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन सुभ्याच्या श्रेष्ठीजवळ असलेल्या कुटीमध्ये शंकर भेटीस घेऊन गेले. त्या कुटीत दोन ताडपत्रीच्या घट्या होत्या. चार कुत्री त्या कुटीचे रक्षण करत होते. श्रीपादाच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ. श्रीपाद प्रभूंच्या हृदयंगम लीलांच्या केवळ स्मरणमात्राने अनेक जन्मातील साठलेल्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि तुम्हाला हे सारामृत कसं वाटत आहे तेही मला कमेंट करून सांगा. आत्तापर्यंत आपले एक ते दहा सारामृत झालेले आहेत. श्रीपाद श्री वल्लभ सारामृत आज दहावा अध्याय संपला. उद्या अकरावा अध्याय घेऊन येणार आहे. त्यासाठी नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा दिगंबरा लिहायला विसरू नका.